नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे आता 6000 रुपये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% आज मिळणार आहेत. मित्रांनो, पीएम किसान योजनेची रक्कम आता 6000 रुपये देण्यास जाहीर केलेली आहे. मित्रांनो, कोणत्या वेळेस आणि कोणत्या तारखेला पीएम किसान योजनेचे पैसे येणार आहेत नक्की पहा. मित्रांनो, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबद्दल शेतकरी मित्रांना तुमच्यासाठी एक आनंदाची महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे. सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना थेट फायदेशीर होणार आहे. भारत सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे हप्ते आता एकाच वेळी सोडणार आहेत आणि एकाच दिवशी आणि एकाच तारखेला. मित्रांनो, कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये 100% हे पैसे सोडणार आहेत हे नक्की पहा. एकाच वेळी 2000 रुपये येत होते, परंतु शेतकऱ्यांना आता एकाच वेळी आता 3000 रुपये म्हणजे 3000 नमो शेतकरी योजनेचे आणि 3000 रुपये पीएम किसान योजनेचे असे मिळून 6000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि भारत सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता पैसे लवकरात लवकर 6000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. भारत सरकारच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांची जमीन जास्त असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांना 100% अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे नक्की पहा. पण लक्षात ठेवा, यासाठी काही गोष्टी पूर्ण करणे गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे KYC जर तुमची केली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्यामुळे जर अजूनही तुमची KYC केली नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या केंद्रात जाऊन, KYC केंद्रामध्ये जाऊन लवकर पूर्ण KYC करून घ्यायचं आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना खरीपाची हंगामीची औषधे आणि खतं घेण्यासाठी शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या इतर वस्तू खरेदी करता येतील, कारण सध्याच्या पेरणीचा काळ सुरू झालेला आहे आणि पैशाची गरज मोठ्या प्रमाणात भासत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना पैशाची उपयुक्तता आहे. सरकारने हे हप्ते 18 जुलैच्या आसपास देण्याचे ठरवलेले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% आता निर्णय घेतलेला आहे की राज्य सरकारने जवळपास 93,50,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे जवळपास 93,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, आता सरकारने मोठा थेट निर्णय घेतलेला आहे. मात्र केवळ सर्व शेतकऱ्यांनी KYC केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. सर्व कागदपत्र योग्य सावरीन आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, अशा कार्डांची 100% लवकरात लवकर eKYC करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळाले नव्हते त्यांची माहिती सरकारच्या जवळपास तुम्हाला सांगतो बघा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना का अपात्र केलेलं आहे बघा.
ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, घरामध्ये फोर व्हीलर आहे, ज्या शेतकऱ्यांकडे सरकारी नोकरीवर घरावरती कोणीतरी असेल अशा शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊ शकणार नाहीत. आता पी एम किसान योजना म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये चर्चेतच आलेली आहे. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना पी एम किसान योजनेचे पैसे मिळत आहेत. काही शेतकऱ्यांना मिळत नाहीत, कारण की त्यांना अपात्र केलेलं आहे. राज्यामध्ये पी एम किसान योजनेचे आता पहिले 4000 रुपये येत होते, परंतु आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, सर्व शेतकरी आनंदातच आहेत आणि कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि कोणती तुम्हाला 2 कामे करावी लागणार आहेत हे सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, आता कोणती 10 जिल्हे आहेत हे आपण पाहणार आहोत. राज्यामध्ये आता ही सर्वात लवकर या जिल्ह्यांमध्ये 6000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% 18 तारखेला पैसे मिळणार आहेत. आता पहिला जिल्हा आहे बघा, सर्व लक्ष देऊन बघा. मुंबई आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, नांदेड आहे, परभणी आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, सोलापूर आहे आणि पुणे. या 10 जिल्ह्यांमध्ये 100% पी एम किसान योजनेचे 6000 रुपये नक्की जमा होणार आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये पी एम किसान योजना आता चर्चेतच आलेली आहे आणि या 10 जिल्ह्यांतसुद्धा 100% पैसे मिळणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी कोणती 2 कामे लवकरात लवकर करायची आहेत हे 100% पहा. सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या रेशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे आणि आधार कार्डची सुद्धा eKYC करून घ्यायची आहे आणि आधार कार्ड हे बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. सर्व नागरिकांनी हे लवकरात लवकर 2 कामे करायची आहेत तरच तुम्हाला 6000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी हे 2 कामे करणार नाहीत त्या शेतकऱ्यांना 4000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. तरी सर्व मंडळींनी जर तुम्ही या दोन्ही योजनेचा लाभ घेणार असाल तर नक्की eKYC करून 6000 रुपयेचा लाभ नक्की मिळवा. मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त योजना ठरणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व नागरिकांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी काढलेली आहे आणि तरी सर्व नागरिकांनी आता लवकरात लवकर हे कामे करून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्हाला उद्या 10 जिल्ह्यांची 100% नावे सांगणार आहेत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.